मुलाच्या डोक्यावर मुंडावळ बांधेस्तोवर तिच्यासोबत असतं. एवढंच असतं का? नाही. तर घरात येणारे पाहुणे राहुणे आहेत, नाती गोती आहेत, सगळा इमोशनल ताण त्या स्त्रीवर असतो. हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस पुरुषांच्या कंपॅरिझनमध्ये स्त्रीला कुठे खात जातो, तर पाळीच्या दिवसांमध्ये तिने जी परिचर्या पाळायला पाहिजे, स्वतःला जो विश्रांती द्यायला पाहिजे, तो स्ट्रेस तिला जास्त भारी पडतो. मूल जन्माला घालत असताना 9 महिने गर्भिणी परिचर्या हा शब्द आलेला आहे. The rules followed to be in those days. ही गर्भिणी परिचर्या, तिच्या शरीरामधल्या हार्मोन्सचे अपडाऊन्स असतात, त्यावेळी तो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तिला घातक ठरतो. मूल जन्माला घातल्यानंतर लगेच तिच्या शरीरावर जो ताण येऊन ठेपतो आहे, तो त्या ताणामध्ये तिला इमोशनल रिलिव्हन्स हवं असतं, तो तिला मिळत नाही. तिथे हा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस तिचा जीव खातो आहे आणि यातून ती थोडीफार सावरतेच आहे. तर मग मुलांबद्दल असलेली भावनिक गुंतवणूक, तिच्या भविष्याची त्या मुलांच्या भविष्याची काळजी तिला रात्रीने झोपू देत नाही. लेक असेल तर तिला सोन्यासारखं जपायचं आणि मुलगा असेल तर त्याला व्यसनांपासून जपायचं. तिच्यासाठी हा मोठा प्रश्नचिन्ह असतो. या खुदा, हर परवरदिगार, हर बंदे की तकदीर लिखता है तू, या खुदा, हर बंदे की तकदीर लिखता है तू, फिर भी कटघरे में माँ क्यों? आईच असते, कारण संगोपनाची सर्वेसर्वा जबाबदारी पुरुषांनी ही आईला सोपवलेली आहे. मग ती वर्किंग वुमन असो किंवा गृहिणी असो, तिची यातून सुटका नाही. त्यातल्या त्यात ती जर वर्किंग वुमन असेल तर अष्टोप्रहर तिच्या शरीरामध्ये चाललेलं हे आंतरिक द्वंद्व आणि त्यासोबत समाजामध्ये जेव्हा तिला एक सक्षम व्यक्ती म्हणून उभं व्हायचं आहे, तिथे ती स्त्री किंवा पुरुष नाही आहे. तिचे पाळीचे चौथा दिवस आहे की तिची पाळी लांबलेली आहे म्हणून तिची मनोअवस्था दूषित झालेली आहे का, याचा विचार नाही. ती सक्षम व्यक्ती म्हणून समाजात वावरत असताना तेथील द्वंद्व, या द्वंद्वामध्ये स्वतःची मानसिक अवस्था सांभाळणे हे तिच्यासाठी फार मोठं चॅलेंज असतं. हे चॅलेंज गृहिणीसाठी सुद्धा असतं, तेवढंच असतं, किंबहुना वर्किंग वुमनसाठी माझ्या मते थोडं जास्त असतं. आता आपण पुरुष आणि स्त्री.